नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, तर कसे आहात तुम्ही? मस्त आहेत, मजेत आहेत, त्याची काळजी घेत राहा. तर आज मी व्हिडिओ करणार आहे वीरू आणि वीरूच्या पप्पाचा स्पेशली. तर वीरू आणि वीरूचे पप्पा काय करत आहेत तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण बघूया. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग मी दाखवते तुम्हाला वीरू आणि वीरूचे पप्पा काय करत आहेत. बघा, खूप छान खेळते ती. मधातच आता बॉलसोबत खेळायला लागली. बॉल दिसला तर मला म्हणत होती की मला जवळ दे, फेकून दे म्हणते तू. बघा कसं बेल्ट घेऊन आता पडती पण नाही. <laughs> स्वतःचं बॅलन्स पण सांभाळताना गेलंय तिला. आणि मधातच परत डान्स सुरू झालाय. डान्स करण्याची तर एवढी आवड आहे की काही पण कुठेही गाणे लागले तर डान्स सुरू होऊन जातो. टीव्हीत बघत बघत डान्स करते. तिला जेवण पण जेवू घालणं पण चालू होतं. जेवण पण आणलेलं होतं तिच्यासाठी मी तयार करून. बघा आता मग आता जेवण पण करायचं परत स्वतःच्या हाताने, दुसऱ्याच्या हाताने तर खायला चालतच नाही, तर स्वतःच्या हातानेच खाऊ दे म्हणती. बघा कशी करते, स्वतःच्या हाताने खाता पण नाही येत अजून, मला म्हणते तूच खा.
पप्पाचं पण इथे काम चालू आहे. आमचं घरगुती मिक्सर बिघडून गेलेलं होतं, तर मग ते सुधारत आहे. तर मिक्सर सकाळी मसाला काढला आणि अचानकच बंद पडून गेला आहे. नेमकं त्याला काय झालं काही कळाना झालं होतं. तर म्हटलं एकदा याला रिपेअर करून आणा. तर तिचे पप्पा म्हणे मी एकदा घरी बघतोय, माझ्याकडून झालं तर ठीक, नाहीतर मग रिपेअर करून आणील. पण मग त्यांनी केलं आहे. मला वाटलं नव्हतं की त्यांच्याकडून रिपेअर होईल म्हणून, पण त्यांनी करूनच दाखवलं आहे. बघा त्याचं म्हणजे काय कुठं हे नव्हतं झालेलं, वायर वगैरे काही तुटलेलं नव्हता. बघा ते बघतच होते नेमकं याला काय प्रॉब्लेम झाला आहे, तर अचानकच बिघडून गेलं आहे. मला म्हणे मी सुधरूनच दाखवेल म्हणे तुला. मी म्हटलं नाही सुधारता येणार तुमच्याकडून. ते म्हणे बघल म्हणतो. त्याला बोर्ड लागत होतं, तर ते आता बोर्ड आणायला निघाले. म्हणजे सुधरून झालंय होतंय. मी मधला व्हिडिओ घेता नाही आला मला. बघा आता इथे त्याला तो वायर कट झालेला असल्यामुळं प्रॉब्लेम आला होता. तर तो बघा चालू झाला इथे मिक्सर. चालू करून दाखवलं शेवटी त्यांनी. इथला जो वायर आहे हा कट झालेला होता, तर त्यांनी ते जोडून घेतला व्यवस्थित.